हे बघा मित्रांनो, आता मोटर चालू झालेली आहे. हे बघा आमच्या वावरांमध्ये किती बेकार परिस्थिती आहे. आमची मोटर पण बंद होत नाही आहे. मोटर बंद पण झालेली आहे. नाही झाली चालू, हम्म, झाली चालू. हे बघा असं आम हे बघा अशी विहिरीची बेकारी झालेली आहे. विहीर पहा, पाणी फुल आलेलं आहे तिच्या वाटे. बेकार पाणी फुल झालेलं आहे आमच्याकडे. या पावसाने आमचं जीवन पूर्ण पागल करून टाकलेलं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो. तर दोन दिवसापासून बघा मित्रांनो पाऊस चालू आहे सारखा. तर आपली विहीर फुल भरून आली होती आणि त्याच्यामुळं काय होतंय, आपल्या वावरामध्ये जे पाणी आहे ते पाणीच जात नाही, म्हणजे उपळून जात आहे ते. तर त्याच्याकरता आपण ती मोटर चालू करायला आलो होतो आणि आकडा निसटून गेला होता. तर तुम्ही बघितलाच आहे आता कसं काय परिस्थिती राहते ती. तर बघा मित्रांनो, आपण इथे कांदे लावले. तर कांदे लावायचा व्हिडिओ काय आपल्याला ला बनवता आला नाही, कारण त्या दिवशी खूप कामांची गर्दी होती. तर आपल्याला दुसरे पण जे कांदे लावणार आहे त्याचे पण आपल्याला व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, ते आपण नक्की बनवू. तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण मी इकडं व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल. तर मग मित्रांनो, ही आपली दुसरी विहीर आहे, हिची पण मोटर चालू करायची आपल्याला परोटामध्ये. तर इथं कॉक आहे, तो कॉक पण मातीनं बसून गेलाय. तर ते आपण पावडा आणलंय ते कॉक कॉक उकरायला.
फाडा फाडा.
तर बघा इथं, तर आता आपण कॉक उकरतोय. तर माझ्या जोडीला आपला बघा भाऊ आहे, चुलत भाऊ. तर हा आता आपला मोबाईल धरे तर.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर बाय.